जय महाराष्ट्र मी कुणाल चव्हाण आज मला अवजड वाहतुक सेने सातारा जिल्ह्याचा उप अध्यक्षपद मिळालं आहे तरी आमचे एकनाथजी शिंदेसाहेब डी सी एम महाराष्ट्र राज्य त्यांच्या नेतृत्वाखाली काम चालू असणारे आमचे इंद्रजित बलसाहेब महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अवजड वाहतूक सेना आज जे काही पद आम्हाला सातारा जिल्ह्यासाठी दिलेलं आहे किंवा जबाबदारी दिली आहे पूर्णपणे आम्ही जबाबदारीने पार पाडू जसं साहेबांनी आता सांगितलं की लोकांचे बऱ्याचशा समस्या आहेत जसे की ट्रान्सपोर्ट लाईन किंवा हायवेवर बाकीचं जे काय गोष्टी घडत आहेत संदर्भात तुमचं काय धोरण असेल तर पहिले तर जसं काय ड्रायव्हरला ड्रायव्हर ड्रायवर, ड्रायवर असतील किंवा ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टर असतील किंवा हायवेवर जे काय बाकी गोष्टीचे काय धोरणं होत असेल त्याच्याबद्दल आमची थी आक्रमक ही पहिली भूमिका राहील दुसरी गोष्ट हायवेला जेणेकरून जे फायनान्सचं जे काय आता तुम्ही आम्हाला सांगितलं त्या संदर्भात जर आमच्याकडे कुठली काय तक्रार आली तर त्याच्यावर कठोर अशी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात येईल आणि इथून पुढे जर सातारा जिल्हा तसेच वाहतूक संघटनेच्या वतीने इंद्रजित बल साहेब त्यांच्या आदेशानुसार जर तसं काय प्रकार घडण्यात आला तर आम्ही त्याच्यावर कायदेशीर अशी कारवाई करण्याचा आदेश करू तरी जरी कोणाला कसं काय घडलं तसं काय दिसण्यात आले तर मला संपर्क करण्यात यावा माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट त्र्याहत्तर त्रेसष्ट जय महाराष्ट्र नमस्कार जय महाराष्ट्र मी प्रकाश दयानंद शेळके सातारा जिल्हाध्यक्षपद वाहतूक अवजड सेना माझ्यावर जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि इंद्रजित बल साहेब महाराष्ट्र राज्य वाहतूक सेना यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून सातारा जिल्ह्याचे जे मला मोठं पद दिलेलं आहे त्याबद्दल प्रथम तर मी त्यांचा आभारी राहीन आणि ह्या पदाला साजेसा मी कंटिन्यू काम करेन कोणत्याही वाहतुकीच्या ज्या कोणत्या गोष्टीचा अडथळा येईल तिथं मी प्रथम स्वतः लक्ष घालून वाहतूक अडथळ्यांना प्रत्येक गोष्ट बाजूला करेन आणि व्यवस्थित काम करून सातारा जिल्हा संघटना वाढीसाठी भरपूर प्रयत्न करेन संघटना तालुका ग्राउंड लेवलचे पद तर डिक्लेअर झालेले आहेत तालुकामध्ये फलटण तालुका अध्यक्ष सचिन शिंदे सरकार तसे खंडाळा तालुका भोसले सरकार आणि पाटणमध्ये सुनील पाटील सातारामध्ये सुनील शिंदे सचिवपदी माळी अशी वेगवेगळी पदं दिलेली आहेत अजून पदं वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे संघटना मजबूत करण्यासाठी वेळोवेळी आम्ही प्रत्येकाच्याही पदासाठी संपर्क करणार आहे जसे आमच्याकडे कॉन्टॅक्ट येतील तसे आम्ही प्रत्येकाबरोबर बोलणार आहे आणि पदाचा योग्य माणूस असेल तर आम्ही पदाधिकारी भरून घेणार आहोत संघटना जेवढी मजबूत करता येईल तेवढा आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत तसेच कुणाला कोणत्याही प्रकारची काय अडचण असेल तर मी प्रकाश शेळके माझे संपर्क साधावा माझाच कॉन्टॅक्ट नंबर आहे नाईन एट फाय झिरो सिक्स ट्रिपल वन डबल झिरो म्हणजेच अठ्ठ्याण्णव पन्नास सहाशे अकरा शंभर मला संपर्क करावा मी दिवसरात्र काम करून ती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन जय महाराष्ट्र